ज्याची माझ्यावर खरी भक्ती आहे आणि ज्याला माझ्याकडे यायची इच्छा आहे, पर संकट आडवी येत्यात म्हणून त्याला येता येत नाही, त्यासनी मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने येईल ते सांगता येत नाही.
बाळूमामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा रेशमी फेटा रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तेज तलवारे. बाळूमामा वैद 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 हो, मेंढ्या गेल्या पैद पैद पैद.
तुझ्या खांद्यावर शोभे घोंगड्याची शाल, देवा तुझ्या दारी भक्त येतो खुशाल. जगभरी गाजतो तुझ्या नावाचा ओंकार, तो शोभतो तुझ्यामुळे स्वरसुरांचा झंकार. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावाने हाक मारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. अरे हे उधळीत भंडारा जय घोष मी करतो, माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भल मी बोलतो.
इच्छाशक्ती दांडगी कशी असता आणि ती काम कशी करता याचं एक परत एकदा माका इलेलो उदाहरण, माका इलेला माझो स्वानुभव. मी बरेच दिवस असं म्हणत होते, माझ्या मनात होता की बाळूमामा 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 म्हणजे kolhapur aadmapur. पण काय योगायोग जो इलो ना, आज मी या रस्त्यावर आहे, devgad जामसंडे, आणि अचानक आमच्या माझ्या रस्त्यात इला तर ह्या बाळूमामांचं देवालय देवस्थान ह्या असा दाभोळे कोंडो कोंडामा कोंडामा म्हणजे ह्या साधारण आपला ह्याच्या जामसंडे असा त्याच्या आसपास असा. पण असं असतं ती दांडगी इच्छाशक्ती असली काय तर होतच होता. किती मस्त अनुभव, ह्या माझा दुसरा अनुभव. इच्छाशक्ती दांडगी खेका होई आणि कशी होई ह्याचा परत एकदा माका इलेलो स्वानुभव हा. बाळूमामांचं दर्शन झाला माका देवगडात जामसंडे या गावात, कोंडामा - दाभोळे. खूप सुंदर अनुभव, खूप सुंदर अनुभव. आणि हा माझा दुसरा अनुभव हा की इच्छाशक्ती दांडगी किती लागता, हे माझा दुसरा अनुभव आणि खूप मस्त, एकदम भारी वाटला चलता चलता दर्शन.